உங்களுடைய வரவேற்று கலந்து நன்றி தெரிவித்துக் கொள்கிறேன்.
Thank you. यानंतर मी विनंती करीन माननीय उदयजी सामंत यांना, महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री आदरणीय उदयजी.
மாண்புமிகு மகாராஷ்டிரா தொழில் மற்றும் மொழிப்பிரிவு அமைச்சர் திரு உதய்ஜி சாவந்த் அவர்களை சிறப்புரையாற்றுமாறு கேட்டுக்கொள்கிறேன்.
सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो, छत्रपती व्यंकोजी राजेंना वंदन करतो आणि छत्रपती सरफोजी महाराजांना वंदन करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय छत्रपती शिवाजीराजे भोसले, माननीय छत्रपती बाबाजीराजे महाराज, माननीय आप्पाजीराजे भोसले महाराज, व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आदरणीय कोवी सेलियनजी, आपल्या विभागाचे खासदार आदरणीय मोरो सोलीजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय आमदार टीकेजी नीलमेघम, मराठा असोसिएशन तमिळचे अध्यक्ष विश्वजीत गाडेराव, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम सुहास भैया बाबरना मनापासून धन्यवाद देतो, कारण त्यांनी मला या कार्यक्रमाला यायची सक्ती केली, जबरदस्ती केली, म्हणूनच मी या कार्यक्रमाला येऊ शकलो आणि आपल्या सगळ्यांशी संवाद साधू शकतोय. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीनं सुहास भैयांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि दुसरे धन्यवाद मी मंत्री महोदयांना देतो की त्यांनी त्यांच्या भाषणातनं सांगितलं की आम्ही दीप प्रज्वलन करत असताना महाराष्ट्राचा मंत्री आणि तामिळनाडूचा मंत्री असे एकत्र दीप प्रज्वलन केलं. आणि त्यांनी हे देखील सांगितलं की महाराष्ट्राची संस्कृती आणि तामिळनाडूची संस्कृती ही एकत्र असल्यामुळे आम्ही दीप प्रज्वलन एकत्र केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं कौतुक जेवढं करावं तेवढं थोडं आहे. आणि दुसरं देखील त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की राजशिष्टाचाराच्या अगोदर मी भाषणाला उठलो आणि मी भाषणाला उठलेला असताना मी मुख्य अतिथी असल्यामुळं त्यांचं भाषण अगोदर होणं गरजेचं आहे. हा राजशिष्टाचार त्यांनी पाळून तामिळनाडू सरकार यापेक्षा तामिळनाडूची संस्कृती ही किती उच्च कोटीची आहे हे त्यांनी दाखवून दिलं. त्याबद्दल देखील त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
तामिळनाडूचं आणि विशेषतः तंजावरचं आणि महाराष्ट्राचं नातं हे अतूट असं नातं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा ह्या सगळ्या परिसराला लाभलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा डोळ्यासमोर ठेवूनच महाराष्ट्राचं सरकार हे विकासात्मक काम करतंय आणि महाराष्ट्राची संस्कृती जोपासण्याचं देखील काम करतंय. मला इथे आल्यानंतर विशेषतः राजेंना एक विनंती करायची आहे. त्यांनी हा सगळा परिसर आम्हाला दाखवला. हा परिसर बघितल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा परिसर आहे आणि त्या घराण्यातली एक व्यक्ती म्हणून राजेंनी आमचं स्वागत केलं. भविष्यामध्ये तामिळनाडू सरकारला सोबत घेऊन महाराष्ट्रातली जास्तीत जास्त लोक या तंजावरला येण्यासाठी एखादा सामूहिक कार्यक्रम जर करायचा ठरला तर महाराष्ट्र शासन त्याच्यामध्ये पुढाकार घेईल हा शब्द द्यायला मी या संपूर्ण परिसरामध्ये आलेलो आहे. कारण तामिळनाडूमध्ये सरकार कोणाचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं आहे याच्यापेक्षा दोन्हीही राज्य ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहेत, हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जसं महाराष्ट्र पुढे घेऊन जातोय तसं तंजावर म्हणजे तामिळनाडू देखील पुढे घेऊन जातोय. त्याच्यामुळे या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे निर्माण झालेल्या नात्याचं, अतूट नात्याचं कायमस्वरूपी स्मरण हे तामिळनाडू आणि महाराष्ट्रातल्या जनतेला असावं यासाठी महाराष्ट्र शासन नक्की तामिळनाडू सरकारची जर परवानगी असेल तर याच्यामध्ये पुढाकार घेईल, एक महोत्सव या ठिकाणी सुरू करेल आणि किमान पाच हजार महाराष्ट्रातली लोकं या तामिळनाडूमध्ये आणण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वतः स्वीकारलेली आहे. कारण शेवटी आम्ही सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राज्य चालवतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला सांस्कृतिक वारसा असेल, संस्कृतीचा वारसा असेल किंवा महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं काम असेल, हे आपल्याला कोणालाही विसरता येणार नाही. आणि म्हणून मला सुहास बाबरने ज्यावेळी सांगितलं आणि आमच्या बारामतीकरांनी ज्यावेळी सांगितलं त्यावेळी पहिल्याच दिवशी निश्चित केलं की या कार्यक्रमाला मला यायचं आहे, आपल्या सगळ्यांना मला भेटायचं आहे. तुम्हाला भेटल्यानंतर साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेल्या लोकांना मी भेटणार आहे ही भावना मनामध्ये असल्यामुळं या कार्यक्रमाला मी उपस्थित झालो. आणि अजून एक अभिमान वाटतो की पिढ्यानपिढ्या तामिळनाडूमध्ये आल्यानंतर देखील आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा तुम्ही सोडली नाही, हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून तुमचं मनापासून मी कौतुक करतो.
आज इथं आल्यानंतर आता राजे आम्हाला सांगत होते की हे चारशे वर्षापूर्वीचं सभागृह आहे, पन्नास एकरमध्ये हे सा-, हा सगळा राजवाडा आहे. आणि राजे आपण त्यांना माझ्या वतीनं धन्यवाद द्यावेत की तुम्ही जे आम्हाला सांगितलं की तुम्ही महाराष्ट्रातनं राजेंचे वंशज म्हणून इथे आला, पण वंशज म्हणून आल्यानंतर तुम्हाला सांभाळण्याचं काम देखील तामिळनाडूचं सरकार करतंय, हे आमच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे. आता हे मला त्या भाषेमध्ये सांगता येणार नाही, पण तुम्ही जे मी सांगितलं ते तुम्ही त्यांना सांगावं. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला धन्यवाद द्यायचे आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी हा परिसर बघण्यासाठी राज्याभिषेकानंतर एक कार्यक्रम आखला आणि ते काही कालावधी या भागामध्ये देखील होते, इथल्या अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार देखील त्यांनी केला. म्हणून मला राजेंना सांगायचं की तुम्ही दोन दिवस ठरवा, छत्रपती शिवाजी महाराज तंजावरला ज्यावेळी आले अस-, आले असतील तो दिवस आपण ठरवा, आपण तामिळनाडू आणि महाराष्ट्र सरकार म्हणून तो एवढ्या मोठ्या ताकदीनं साजरा करू की अख्खं जग तंजावरला तो कार्यक्रम बघायला येईल, एवढ्या ताकदीचा कार्यक्रम आपण सुरू करू. आणि माझी आणि राजेंची भेट देखील अनेक वेळा झाली होती, त्यांनी देखील मला अनेक वेळा निमंत्रण दिलं होतं की तंजावरला आलं पाहिजे, तंजावरला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे तो आपण सगळ्यांनी मिळून बघितला पाहिजे. पण आज योग होता की आज पंचवीसावा वर्धापन दिन आमची महाराष्ट्रातली लोकं तमिळनाडूमध्ये साजरा करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या-, त्यांनी, त्यांनी मला बोलवलं आणि इथे उपस्थित राहण्याची संधी दिली. त्याच्यामुळं तामिळनाडू आणि महाराष्ट्र हा भविष्यातला ब्रिज जोडला जाईल असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि अजून एक म्हणजे मला हे आता ट्रान्सलेट करता येत नाही, पण अजून एक राजे त्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे की आम्ही ज्यावेळी विश्वजित गाडेरावांच्या घरी गेलो त्यांनी सांगितलं की त्यांच्या पत्नी बरोबर ना बारामतीच्या आहेत, त्यांचं अख्खं कुटुंब बारामतीचं आहे, पण ते हे सांगायला देखील विसरले नाहीत की माझ्या पिढ्यानपिढ्या या तामिळनाडूमध्ये आहेत आणि तामिळनाडूच्या लोकांनी आम्हाला सांभाळलं हे सांगायला ते विसरले नाहीत. हा देखील मोठापण माझ्या महाराष्ट्रातल्या लोकांचा आहे, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आमची मराठी लोकं, महाराष्ट्रातली लोकं तामिळनाडूमध्ये येत आहेत. तामिळनाडूमध्ये आल्यानंतर तुम्ही आमचं सगळ्यांचं स्वागत करताय, पण तेरा तेरा पिढ्या तामिळनाडूमध्ये वावरून देखील तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती जपताय, हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि राजेंनी आणि गाडेराव साहेबांनी एक मनावर घ्यावं, मंत्री महोदयांना सांगावं की मला तीन तीन महिन्यांनी इथं बोलावावं, म्हणजे पुढच्या वर्षी मी देखील तमिळी बोलायला शिकेन.
आणि आपण असं करू, त्यांना तीन तीन महिन्यानं महाराष्ट्रात बोलू, म्हणजे ते मराठी बोलायला शिकतील. म्हणजे खऱ्या अर्थानं तमिळी भाषा आणि मराठी भाषा ही एकरूप झाली. छत्रपती शिवाजी महाराजांना जे पाहिजे होतं ते या आधुनिक जगामध्ये आपण करू शकलो, थोडं तरी करू शकलो, याचं राजे श्रेय तुम्हाला मिळेल. ते श्रेय पण आम्हाला नको, ते श्रेय पण तुम्ही तुम्हाला घ्या. कारण शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार आहे हा विचार देशाला पुढे नेणारा होता. आज राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी महाराष्ट्रामध्ये काम करतोय. आज तामिळनाडूमध्ये राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री म्हणून, हायर एज्युकेशन मंत्री म्हणून साहेब काम करतायत. पण हे खरं टेक्निक आणलं कोणी, ही सिस्टीम तयार कोणी केली, तर ही सिस्टीम तयार करणारे प्रणेते होते छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानामध्ये आमच्यासारखे असे मंत्री असायचे, जो महसूल गोळा करायचा, जो सुरक्षा करायचा, आणि त्यांनी जो पायंडा पाडून दिला, त्यांनी जी परंपरा या देशाला पाडून दिली, त्याच्यामुळंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि आमच्यासारखे मंत्री होऊ शकले. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनाच आम्ही धन्यवाद दिले पाहिजे. आणि म्हणून मला फक्त एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की आजचा कार्यक्रम हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं जसा महत्त्वाचा आहे तसा तामिळनाडूच्या दृष्टीनं देखील महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मंत्री महोदयांना मी महाराष्ट्राच्या वतीनं देखील धन्यवाद देतो की ते आज महाराष्ट्राच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. शेवटी पक्ष कुठचे आहेत याच्यापेक्षा आपली प्रवृत्ती काय, आपला स्वभाव काय याच्यावर संस्कार जोपासले जातात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा संस्कार हा वाढवत असताना तामिळनाडू सरकार देखील त्याच्यामध्ये सामील आहे, हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला मंत्री महोदयांना धन्यवाद द्यायचे आहेत. आता मला खासदार साहेब असं सांगत होते, मी मुख्य अतिथी म्हणून इथे येणार म्हटल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना निर्देश दिले की तुम्ही जाऊन प्रमुख अतिथींचं स्वागत करा. मला वाटतं हा देखील राजेसाहेब, हा देखील महाराष्ट्राचा आणि तामिळनाडूचा फार मोठा संस्कार आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला आहे. ह्याचं फक्त एक उदाहरण सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये स्वतःच्या कर्तृत्वानं मोठे होते, त्यावेळी देखील ते विरोधकांचा सन्मान करायचे. हा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलेला होता आणि म्हणूनच सरकारला देखील धन्यवाद दिले पाहिजेत. नाहीतर कोण मंत्री येतोय, कोण मंत्री जातोय ह्याचं कोणालाच काही घेणं देणं नसतं. माझ्या मागं पुढे एक एस्कॉर्ट दिला की सरकारची जबाबदारी संपते, पण आज सरकार म्हणून मंत्री महोदय आमच्या कार्यक्रमाला आले याचा सारखा दुसरा अभिमान आमच्या महाराष्ट्राच्या माणसाला असू शकत नाही. आणि म्हणून जसं त्यांनी मुख्यमंत्र्यांबद्दल सांगितलं तसं मी देखील ज्या पक्षातनं काम करतो त्या एकनाथ शिंदे साहेबांबद्दल सांगतो की शिंदे साहेब देखील या कार्यक्रमाला येणार होते, परंतु ते येऊ शकले नाहीत. पण दुसऱ्याचा सन्मान करणं जसं त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना शिकवलंय तसं त्यांचा आदर करणं हे आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी देखील शिकवलेलं आहे.
त्याच्यामुळं आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून तुम्ही खरं तर आता राजे ट्रान्सलेटर बनलेले आहात. माझी एक विनंती त्यांना सांगा, राजकारणासाठी राजकारण होत राहील, कोण सत्तेवर येतं कोण सत्तेवरनं जातं याच्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती व्यंकोजी महाराजांचा विचार आपल्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मी देखील आज मनाशी खुटगाठ बांधलेली आहे की ज्या ताकदीनं मंत्री महोदयांनी आमचं स्वागत केलं त्याच्या दहा पट ताकदीनं मी त्यांचं महाराष्ट्रामध्ये स्वागत करणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या कार्यक्रमाचं निमंत्रण, महाराष्ट्राच्या कार्यक्रमाचं निमंत्रण आमदार साहेब तुम्हाला, खासदार साहेब तुम्हाला आणि मंत्री महोदय तुम्हाला मी आजच देतो. तुम्ही तर याच आणि बरोबर येताना मुख्यमंत्र्यांना देखील घेऊन या. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेला एक कार्यक्रम रायगडावर घेऊ, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांवर राज्याभिषेक झाला. आणि राजकारणाच्या पलीकडे मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडे विचार असणं आवश्यक आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण जर आपण करायला लागलो तर तो काय खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार नाही. ज्यावेळी आचारसंहिता लागेल, ज्यावेळी मतदान होईल त्यावेळी आपण राजकारण बघू, पण ते राजकारण करण्याच्या अगोदर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे सच्चे पाईक आहोत हा जर विचार आपण जनतेसमोर घेऊन गेलो तर कुठच्याच पक्षाला काही कमी पडणार नाही. हे आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिकलोय, हे मला अभिमानानं सांगताना आनंद होतोय. आणि म्हणून मला निमंत्रण जर त्यांना आम्ही दिलेलं आहे, त्यांना घेऊन यायची राजी जबाबदारी आता तुमची आहे, पण ह्याच्यातलं एकही व्यक्ती कमी होणार नाही याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, नाही तर एंट्री नाही. हां, पण आज आनंद एवढ्यासाठीच वाटला की आपण सगळे व्यासपीठावर आहोत आणि हा पंचवीसावा वर्धापन दिन साजरा करत असताना गाडेराव साहेब तुमच्या दोन तीन काही इच्छा आहेत, बरोबर आहे? या ठिकाणी मराठी भवन बांधलं पाहिजे. मी मंत्री महोदयांना एक विनंती करतो, एक मित्र म्हणून विनंती करतो की सरकारनं आम्हाला एक एकर फक्त जागा द्यावी, महाराष्ट्र सरकारला फक्त एक एकर जागा द्यावी. त्या एक एकरवर लागतील तेवढे पैसे खर्च करून माझ्या मराठी बांधवांसाठी मराठी बंध भवन बांधायला महाराष्ट्र सरकार तयार आहे, हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं आज या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि दुसरी एक गोष्ट त्यांना सांगा, जो मराठी माणसासाठी करतो, जो महाराष्ट्रासाठी करतो, मराठी माणूस त्यांच्यासोबत असतो. आता करायचं की नाही त्यांनी ठरवावं, ते हळू कानात सांगा जास्त जास्त.
पण पण माझी विनंती आहे खासदार साहेब, एम पी साहब को मेरी विनती है, एम एल ए साहब को भी मेरी विनती है और मिनिस्टर साहब आपको भी मेरी विनती है, अगर आप एक एकड़ जगह महाराष्ट्र गवर्नमेंट को देते हो तो पूरा खर्चा करके हमारे मराठी लोगों के लिए मराठी भवन बांधने की जिम्मेदारी आज इस प्रोग्राम में मैं खुद स्वीकारता हूं. आप सिर्फ आगे जाइए. और उसके आगे जाके मैंने ऐसा बोला है कि जो मराठी जन के साथ रहता है, जो महाराष्ट्र के साथ रहता है, जो महाराष्ट्र के लोगों का काम करता है, महाराष्ट्र की जनता उसको भूलते नहीं. इसमें जो कुछ समझना है आप समझो. त्याच्यामुळे गाडेसाहेब, तुम्ही आता त्यांच्याबरोबर पाठपुरावा करा. पाहिजे तर या संपूर्ण कार्यक्रमाचे आमचे नोडल आमदार म्हणून आम्ही सुहास भैयांची नियुक्ती करतो. सुहास भैया तुमच्याबरोबर राहतील. सुहास भैया, जागा आपण एक एकर मिळवायची म्हणजे मिळवायची आणि जागा मिळवल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कोणाचीही गरज नाही, माझ्यावर सोडून द्या. मराठी भवन या ठिकाणी बांधल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, हा तुम्हाला दिलेला मी शब्द आहे. मग मराठी खात्याच्या व-, वतीनं बांधेन, महाराष्ट्र शासनाकडे विनंती करेन, माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे विनंती करेन, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे विनंती करेन आणि कोणीच काय
त्यांनी त्यांनी होकार दिलाय तिथल्या मुख्यमंत्र्यांशी बोलून, इथल्या मुख्यमंत्र्यांशी बोलून जागा देण्याच्या संदर्भात पॉझिटिव्ह भूमिका घेऊ.
आपल्याला आनंदाची गोष्ट मी सांगतो की मंत्री महोदयांनी असं सांगितलंय की तातडीनं ते इथल्या मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहेत आणि आपल्याला एक एकर जागा देणार आहेत. आता राजेसाहेब, माझी जबाबदारी आहे, सोडून द्या बाकी. मी पुन्हा एकदा मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो, त्यांना महाराष्ट्रामध्ये येण्याचं निमंत्रण देतो. मला इथं बोलवून माझा जो आदर सत्कार केलात त्याबद्दल सर्वच माझ्या सहकार्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि ज्यावेळी हाक माराल त्यावेळी तुमचा मित्र म्हणून, तुमच्या कुटुंबातला म्हणून uday samant तुमच्या सोबत आहे हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, thank you Uday Samant साहेब. अ, कोइंबतूर असोसिएशनच्या.